श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेणार आहोत वृश्चिक राशीच्या जातकांना संपूर्ण फेब्रुवारी महिना कसा राहणार आहे. या महिन्यामध्ये मीटिंग प्लॅन करायची आहे किंवा एखादं महत्त्वपूर्ण कार्य करायचं आहे, त्यासाठी डिसिजन घ्यायचे आहेत किंवा तुम्हाला नोकरीसाठीचे इंटरव्ह्यूज द्यायचे आहेत, तर यासाठीचे ग्रहमान कसे आहे, याचबरोबर तुम्हाला शिक्षण, संतती, प्रेम, प्रणय याचे योग कसे आहेत, या संपूर्ण गोष्टींची माहिती आपण आता घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. लग्नस्थानापासून आपण माहिती घेत असतो. लग्नस्थानाचे अधिपती मंगळदेव यांचं गोचर अष्टमातनं होत आहे. लग्नेश जेव्हा अष्टमात जातात त्यावेळेस तुम्हाला एखाद्या गोष्टीबद्दलची चिंता, काळजी किंवा अचानक तुम्हाला या गोष्टीमधनं फ्रस्ट्रेशन निर्माण करून देतात. याचं कारण म्हणजे अष्टमस्थान हे त्रिकभाव आहे, अशुभ भाव आहे आणि ज्यावेळेस तुमचे लग्नेश अष्टमात जातात त्यावेळेस तुम्हाला या सगळ्या गोष्टी घडवतात. म्हणून यासाठीचे खास उपाय मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी देणार आहे, ते तुम्हाला करायचे आहेत. आत्मविश्वासाच्या दृष्टीने हा संपूर्ण महिना संमिश्र आहे. मीटिंग्स प्लॅन करायच्या तर तुम्हाला या महिन्याच्या 12 फेब्रुवारी नंतर करायच्या आहेत. त्यामध्ये उत्तम सुनियोजन होऊ शकतं आणि त्या मीटिंग्स तुमच्या तुमच्या मनाप्रमाणे घडून येण्यासाठी सुद्धा मदत होऊ शकते. राशी कुंडलीतील धनस्थानाकडे जाऊयात. धनस्थानावरून आपण पैसा संचय होईल का, इन्व्हेस्टमेंट होईल का, या सगळ्या गोष्टी पाहतो. या ठिकाणी गुरुदेवतेची रास आणि गुरूंचं गोचर सप्तमातनं होतंय, त्यामुळे तुमच्या छोट्याखानी व्यवसायातनं असू देत किंवा मोठ्या प्रस्थापित व्यवसायातनं असू देत, इन्व्हेस्टमेंट तुम्हाला मोठ्या करण्याचा योग या संपूर्ण महिनाभरात दर्शवत आहे. शुक्रदेवांच्या राशीतनं गुरुदेव गोचर करतायत, गुरुदेवांच्या राशीतनं शुक्रदेव गोचर करतायत, अन्योन्य योग होत आहे. याचा लाभ घ्या. या योगामुळे तुम्हाला कामना पूर्ण करून देण्यासाठी, फळ प्राप्त करून देण्यासाठी गुरुदेवांची कृपा होणार आहे. परिश्रम, पराक्रम आणि कीर्ती प्रसिद्धी आपण तृतीय स्थानावरनं पाहत असतो. तिसऱ्या घरामध्ये मकर रास आहे. शनिदेवांचं गोचर चतुर्थातनं होत आहे, त्यामुळे तुम्हाला या संपूर्ण महिनाभर थोडेसे परिश्रम होतील, कामानिमित्त थोडेसे प्रवास होतील, प्रवास घडतील आणि त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला थोडीशी धावपळ झाल्यामुळे अस्वस्थता जाणवू शकते, पण कामातनं मिळणारा आनंद सुद्धा तुम्हाला मोठ्या स्वरूपात प्राप्त होऊ शकतो, लाभ प्राप्त होऊ शकतो. या महिन्यामध्ये कीर्ती प्रसिद्धीचे योग उत्तम आहेत आणि याचबरोबर तुम्हाला एखादं नवीन कार्य सुरू करायचं आहे, एखादे क्लासेस सुरू करायचे आहेत जे की गायन, वादन, नृत्य, कलाक्षेत्राशी रिलेटेड आहेत, तर नक्कीच तुम्ही करू शकता. त्यामध्ये तुम्हाला उत्तम यश प्राप्त करून देण्यासाठी शनी महाराजांची ही स्थिती उत्तम आहे. चतुर्थ स्थानाकडे जाऊयात. वास्तू आणि वाहनाचं सौख्य तुम्हाला या महिनाभरामध्ये मध्यम स्वरूपात मिळणार आहे. चतुर्थ स्थानातनं जेव्हा गोचर करतात त्यावेळेस वास्तूचे, वाहनाचे सौख्य प्राप्तही करतात, परंतु त्यामध्ये थोडीशी तुम्हाला काळजी चिंता सुद्धा वाढवत असतात. त्यामुळे यासाठीचे उपाय मी व्हिडिओच्या शेवटी देणार आहे, ते तुम्हाला नक्कीच करायचे आहेत. पंचम स्थानाकडे जाऊयात. शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणयाच्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी मीन रास येते. गुरुदेवतेची रास, या ठिकाणी शुक्रदेवतेची, राहू देवतेची उपस्थिती आणि राहू पंचम स्थानाचे अधिपती सप्तमात्न गोचर करतायत. अर्थात त्रिकोणाचे स्वामी सप्तमात्न गोचर करणं आणि सप्तमेशाचे स्वामी त्रिकोणात्न गोचर करणं अतिशय शुभ योग आहे, अनन्य योग आहे. या योगाचे शुभ परिणाम तुम्हाला असे प्राप्त होतील की तुम्ही जे शिक्षण घेताय त्यामधील एकाग्रता वाढणं, अभ्यासू वृत्ती वाढणं, संशोधक वृत्ती वाढणं, चिकित्सा वाढणं, तुम्हाला ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र किंवा इतर कुठल्याही कोर्सेसमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्यासाठीचे सुद्धा शुभ संकेत आणून देणं असे शुभ परिणामकारक फळ राहुदेव निश्चित देतील. प्रेम प्रणयाच्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी मात्र संघर्षाचा कालावधी उत्पन्न करतील. हा सगळा योग तुमच्याकडनं होणार आहे. विनाकारण एखाद्या गोष्टीचा विचार होणं किंवा एखाद्या विषयावरती जास्त तो विषय ताणला जाईल या पद्धतीने विचार करणं, या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे घडवून आणण्याचे काम राहुदेव निश्चित करणार आहेत. कुठल्याही गोष्टीचा, प्रसंगाचा फार विचार करू नका. जीवनात ती गोष्ट घडून गेली आहे आणि त्या गोष्टीचं विस्मरण कसं होईल याची काळजी घ्या, म्हणजे नक्कीच तुम्हाला हा राहुदेवांचा कुफळ मिळणार आहे, ते मिळणार नाही. पंचम स्थानामध्ये ज्यावेळेस शुक्रदेव उपस्थित होतात त्यावेळेस तुम्हाला संततीचं सौख्य मात्र उत्तम मिळते. याचबरोबर शिक्षण घेणाऱ्या वर्गासाठी सांगू इच्छिते, तुम्हाला स्पर्धात्मक परीक्षेची तयारी करायची आहे, फॉर्म फिलअप करायचा आहे किंवा तुम्हाला नवीन ॲडमिशन घ्यायचं आहे कुठल्याही क्लाससाठी, तर त्यासाठी तुम्हाला हा संपूर्ण महिना उत्तम आहे. कार्यरत शिक्षण घेणाऱ्या वर्गासाठी तर अतिशय उत्तम कालावधी सुरू होत आहे, त्यामुळे नक्कीच तुमच्या अभ्यासामधील एकाग्रता वाढलेली दिसून येणार आहे. षष्ठ स्थानाकडे जाऊयात. रोग आणि हितशत्रूंचं हे सहावं घर आहे. या ठिकाणी मेष रास येते आणि मंगळदेवांचं गोचर अष्टमातनं होतंय, त्यामुळे विनाकारण शत्रुत्व निर्माण होऊ शकतं किंवा बोलण्यातनं एखादा अपशब्द समोरच्याला जाऊ शकतो, त्यामुळे वाणीवरती नियंत्रण ठेवणं तुमच्यासाठी फार गरजेचं आहे. रोगाच्या संदर्भात विचार केला तर या महिन्यामध्ये किरकोळ प्रमाणामध्ये पोटाचे विकार उद्भवू शकतात किंवा डोकेदुखीचा त्रास होऊ शकतो. अनंत विचारामुळे मानसिक त्रास निर्माण करून देणारी परिस्थिती मंगळदेवांमुळे उपस्थित होऊ शकते. यासाठी आपण उपाय सांगणार आहोत, ते तुम्हाला करायचे आहे. सप्तम स्थानाकडे जाऊया. सातव्या घरामध्ये शुक्र देवतेची रास आणि शुक्रांचं गोचर पंचमातनं होतंय, त्यामुळे तुमच्या पत्नीचं सौख्य किंवा पतीचं सौख्य तुम्हाला अतिशय उत्तमरित्या या महिन्यात मिळणार आहे, त्यांच्या साथ सोबत मिळणार आहे. विचारांची देवाणघेवाण किंवा एखादा महत्त्वपूर्ण डिसिजन तुमच्या करिअर निमित्त किंवा तुमच्या कुटुंबानिमित्त तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुमच्या पत्नीची किंवा पतीची योग्य साथ तुम्हाला मिळाली आहे, त्यामुळे आनंद प्राप्त झालेला आहे. या सगळ्या गोष्टी उपभोगायला तुम्हाला या महिन्यामध्ये शुक्रदेवांची स्थिती उत्तम आहे. भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्यावरून आपण शुभ संकेत पण पाहतो, नोकरीचे योग पाहतो. या दृष्टीने विचार केला तर भाग्यस्थानामध्ये रविदेवांची सप्तम दृष्टी आणि राहुदेवांची पंचम दृष्टी येते, त्यामुळे भाग्याचे शुभ संकेत उत्तम आहेत. तुम्हाला एखाद्या जॉबसाठी किंवा कामानिमित्त बाहेर देशात, बाहेर राज्यात जायचंय तर त्यासाठीचे शुभ संकेत या महिन्यात येतील. व्यावसायिक वर्गासाठी गोड पदार्थ, कागद, कापड, संगणक क्षेत्र या संदर्भातील व्यावसायिक वर्ग या महिन्यात सुखावणार आहे. त्याचबरोबर खरेदी विक्रीचे व्यावसायिक वर्ग यांच्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी आहे. सरकारी खात्यामध्ये नोकरी तुमची आहे, तुमच्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी आहे.
लाभाची स्थिती उत्तम आहे. या महिन्यामध्ये लाभयोग उत्तम आहे. अनेक कामातनं यश प्राप्त करून देणारी स्थिती या महिन्यात दर्शवते. त्यामुळे ज्यांचे व्यवसाय एक नाही अनेक आहेत, म्हणजे तुम्ही जॉब करत करत एखादा साईड बिझनेस करताय, तर तुमच्या सगळ्यांसाठी हा महिना लाभासह उत्तम यशाचा पण आहे. त्यामुळे यश प्राप्त होईल आणि लाभही प्राप्त होईल. त्याच्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी शुक्र देवतेची रास आहे. शुक्राचं गोचर हे राशी कुंडलीतील पंचमात्न होत आहे. त्यामुळे तुमच्या संतती सौख्यासाठी किंवा संततीच्या करिअरसाठी, विवाहासाठी तुम्हाला या महिन्यात खर्च होणार आहे. अर्थात हा सकारात्मक खर्च असेल, कुयोग नाहीत, परंतु या खर्चाचे योग आहेत, त्यामुळे विशेष काळजी घ्यावी. परदेशात, परराज्यात जाण्याचे शुभ संकेत तुम्हाला या महिन्यात आहेत किंवा तुमच्या संततीच्या शिक्षणानिमित्त परदेशात जाण्याचे योग सुद्धा या महिन्यात आहे. त्यामुळे त्यांच्या शिक्षणासाठी तुम्हाला या महिन्यामध्ये मोठी इन्व्हेस्टमेंट करावी लागणार आहे आणि त्यासाठी तो खर्च होऊ शकतो. ज्यांना विवाह करायचा त्यांच्यासाठीचे योग कसे आहेत? सप्तम स्थानामध्ये गुरुदेवाचं गोचर आहे, त्यामुळे विशेष तुम्हाला विवाहाचे संकेत उत्तम आहेत. विवाहासाठी तुम्हाला या महिन्यात जास्तीत जास्त प्रयत्न करायचे आहेत. आता तुम्ही वधूवर आहात, तुमच्या दोघांसाठी सांगू इच्छिते, या महिन्यामध्ये तुम्हाला हवा असणारा जोडदार प्राप्त होऊ शकतो. यासाठी तुमची जन्मलग्न कुंडली तपासून घेणं तितकंच गरजेचं आहे. त्या अनुषंगाने तुम्हाला विवाहयोग सुरू आहे का, स्थळ, दिशा, अंतर या सगळ्या गोष्टी माहिती जाणून घेऊ शकता. परंतु राशी कुंडलीनुसार विवाहाचे संकेत, विवाह जुळून येण्यासाठी कार्यसिद्धीचे योग कसे आहेत हे आपण राशी कुंडलीनुसार पाहतो. त्या अनुषंगाने विचार केला तर नक्कीच योग आहेत. आता आपण उपासनेकडे वळूयात. उपासनेची जोड या महिन्यात द्यायची आहे. प्रणयाचे संकेत उत्तम आहेत, परंतु तुम्हाला थोडंसं तुमच्याकडनं काही चुका होऊ शकतात, अग्रेसिव्ह स्वभाव निर्माण होऊ शकतो किंवा एखाद्या गोष्टींमुळे तुमच्या जोडीदाराचं तुम्ही मन दुखावू शकता. काय करायचं आहे, या संपूर्ण महिनाभर ह्रीम राहवे नमः या मंत्राचा जप करायचा आहे. गणपती स्तोत्र वाचनात ठेवायचं आहे. तुमच्या अष्टमातनं मंगळदेव गोचर करतायत, त्यामुळे थोडीशी तब्येतीच्या पण तक्रारी निर्माण होऊ शकतात. मायग्रेनचा त्रास किंवा एखाद्या गोष्टीचा जास्त अतिविचार होणं, या सगळ्यासाठी मेडिटेशन करणं आणि गणपती स्तोत्र वाचन करणं या दोन गोष्टी सांभाळायच्या आहेत. तर आज आपण समजून घेतलं की संपूर्ण फेब्रुवारी महिना वृश्चिक राशीच्या जातकांना कसा राहणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.